माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंती निमित्ताने कृषी दिन साजरा केला जातो. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्हा परिषद कृषी विभाग, महाराष्ट्र शासन व आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानाने बहुउद्देशीय सभागृह, जुने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी अतिशय उत्साहात कृषी दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दत्तात्रय गावसाने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हे होते. जिल्हा परिषदेच्या मुख्य वित्त व लेखा अधिकारी मीनाक्षी वाकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. जिल्ह्यात कमी कालावधीत विहीर पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांचा पूर्णत्वाचा दाखला वितरण, त्याचप्रमाणे कीटकनाशक व फवारणी करताना घ्यावयाची काळजी याची अभिनंदन पाटील यांनी प्रात्यक्षिक करून दाखवले. तूर लागवड, सोयाबीन लागवड या विषयावर डॉक्टर लालासाहेब तांबडे, त्याचप्रमाणे जीवाणू खत व्यवस्थापन या विषयावर डॉक्टर डी व्ही इंडी जीवशास्त्रज्ञ यांचे शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन झाले. शासनाच्या वतीने, जिल्हा परिषदेच्या वतीने शेतकरी पीक स्पर्धा यामध्ये राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांचा व महिला शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर कृषी विभाग, जिल्हा परिषद व शासन स्तरावरील ज्यांनी उल्लेखनीय कामकाज केले अशा अधिकारी कर्मचाऱ्यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे उत्पादित मालाला बाजारपेठ कशी उपलब्ध होईल आणि उत्पादन मालाला मिळणारे उत्पन्न हे नेहमी प्लसमध्ये असावे अशा पद्धतीने नियोजन करावे. शेतकरी बचत गटांना प्रात्यक्षिक किट वाटप करण्यात आले. प्रारंभी जिल्हा परिषद कृषी विकास अधिकारी नंदकुमार पाचकुडवे यांनी प्रास्ताविक केले, तर शीतल चव्हाण संचालक आत्मा व मदन मुकणे संचालक स्मार्ट प्रकल्प, राजकुमार मोरे उपसंचालक यांनीही शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आभार उपविभागीय कृषी अधिकारी मनीषा मिसाळ यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक प्रशासन अधिकारी विवेक लिंगराज, कृषी अधिकारी कल्याण श्रावस्ती यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.